स्नेहा ही त्या घरची मोठी सून. संसारात गुंतून ती स्वतःला कधीच ओळखू शकली नाही. पहाटे उठून स्वयंपाक, घरातील स्वच्छता, सगळ्यांची कामं आणि सगळ्यांना वेळेवर जेवायला घालणं हीच तिची दिनचर्या होती. नवरा, नणंद, तिची छोटी जाऊ, दीर आणि सासू यांच्या सेवेत ती अखंड झिजत होती. तिच्या मनात कधीही कोणासाठी तक्रार नव्हती. पण त्या दिवशी मात्र तिच्या सहनशीलतेचा अंत झाला. तापाने भरलेली स्नेहा, पण कोणालाच फिकीर नाही. त्या दिवशी स्नेहाला खूप ताप आला होता. अंग तापाने फणफणत होतं. डोळ्यांसमोर अंधारी येत होती. तरीही ती नेहमीसारखी उठून स्वयंपाकघरात गेली. "आई, जरा गरम पाणी द्याल का?" तिने सासूला थकलेल्या आवाजात विचारले. सासूने कपाळावर आठ्या घालून म्हणाली, "सूनबाई, थोडासा ताप आला आहे म्हणून राजेशाही नको. उठून स्वतः करून घे." स्नेहाच्या मनाला ठेच बसली. तिची तब्येत अत्यंत खराब होती. म्हणून तिने छोटी जाऊला विचारलं, "काहीतरी हलकं खायला बनवशील का?" छोटी जाऊने नाक मुरडत उत्तर दिलं, "माझी ऑफिसची वेळ होतेय. मलाच उशीर होतोय. दिवसभर घरीच तर असतेस, मग तूच करून घे." स्नेहा गुपचूप बेडवर पडून होती. तापाने तिचं अंग थरथरत होतं. पण घरात कुणालाच त्याची फिकीर नव्हती. सासू टोमणे मारण्यात व्यस्त होती. नवरा आणि नणंद नोकरीवर जाण्याच्या तयारीत होते आणि छोटी जाऊसुद्धा स्वतःच्या ऑफिसच्या घाईत होती. स्नेहाने डोळे मिटले आणि तिच्या डोळ्यांसमोर भूतकाळ उभा राहिला. तिला माहेरची आठवण आली. तिला मिळत असलेलं प्रेम आणि काळजी. ती लहान असताना जेव्हा तिला थोडा जरी ताप आला तरी घरभर धावपळ उडायची. आई तिच्या कपाळावर गार पाण्याचा पट्ट्या ठेवायची आणि तिच्या केसांवरून हलकेच हात फिरवायची. वडील तिला लगेच डॉक्टरकडे घेऊन जायचे, तिच्या औषधाच्या वेळा लक्षात ठेवायचे. भावंडं तिच्यासाठी गरम सूप किंवा हलकं जेवण करून आणायची. तिला गप्पा मारत हसवत बसायची. आई तिच्या उशाशी बसून तिच्यासोबत रात्रभर जागायची. जरासुद्धा त्रास होऊ नये म्हणून तिच्या प्रत्येक वेदनेवर प्रेमाचा हात होता, काळजीचा स्पर्श होता. त्यावेळी सगळे माझी किती काळजी घ्यायचे आणि. स्नेहा खोल विचारात पडली. माहेरी असताना जिथे तिला प्रत्येक क्षणी आधार मिळायचा, तिथे आता सासरी मात्र तिला स्वतःचीच काळजी घ्यावी लागत होती. सासू म्हणत होती, "थोडा ताप आलाय म्हणून एवढा गाजावाजा कशाला?" नवरा विचारायलाही आला नाही. नुसता फोनवर ऑफिसच्या कामात मग्न होता. छोटी जाऊ आणि नणंद फक्त आपल्या नोकरीबद्दल विचार करत होते. त्यांना स्नेहा आजारी आहे याचं भानही नव्हतं. मी सगळ्यांसाठी झिजते, सगळ्यांची काळजी घेते, पण माझ्यासाठी कोण? त्या क्षणी तिने ठरवलं, हे असं चालू राहू द्यायचं नाही. आता सगळ्यांना माझ्या अस्तित्वाची जाणीव करून द्यायची वेळ आली आहे. स्नेहा गायब झाली. दुसऱ्या दिवशी पहाटे स्नेहा कोणालाच न सांगता घरातून निघून गेली. सकाळी सासू उठली आणि नेहमीप्रमाणे ओरडली, "स्नेहा, चहा कुठे आहे?"
कोणालाच उत्तर आलं नाही. ती वैतागून पुन्हा ओरडली, स्नेहा, ऐकत नाहीस का? तरीही शांतताच होती. नवरा उठला. त्याला ऑफिसला जायचं होतं. त्याने हाक मारली, स्नेहा, माझ्या शर्टला इस्त्री नाही केली का? पण घरात कुठेही स्नेहा नव्हती. सासू, नवरा, छोटी जाऊ आणि नणंद हतबल झाले. आता मात्र घरात खरा गोंधळ उडाला. स्नेहाशिवाय घराची हालत काय झाली? पहिल्याच दिवशी घर घर कोलमडलं. सासूने पोळ्या करायला करण्याचा प्रयत्न केला, पण सवय नसल्याने त्यांनाही पटपट जमत नव्हते. छोटी जाऊ आणि नणंद नोकरीला उशिरा पोहोचले, कारण त्यांच्यासाठी डबाच तयार नव्हता. नवऱ्याचे इस्त्रीचे कपडे नव्हते, त्यामुळे त्याला ऑफिसमध्ये अपमान अपमान सहन करावा लागला. घरभर पसारा झाला होता. कोणालाही स्वच्छता करायची नव्हती, इच्छाही नव्हती. दोन दिवसात सगळ्यांना जाणवलं की स्नेहा नसल्याने घराचं खरं रूप किती अस्ताव्यस्त झालं आहे. सासू वैतागून म्हणाली, ही स्नेहा कुठे गायब झाली? तिच्याशिवाय हे घर कसं चालणार? नवऱ्यालाही जाणवलं की घराची खरी आधारस्तंभ स्नेहा आहे. छोटी जाऊ आणि नणंदही आता तिच्याशिवाय काहीही नीट होत नाही हे समजू शकले. स्नेहाने घर सोडलं जाण्याचा निर्णय योग्य होता. तिला न्याय मिळणार मिळणार की नाही, पुढं काय होईल ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.